नमस्कार मुख्यमंत्री साहेब, मी श्याम सुरेशराव बोडखे, राहणार हातनूर, तालुका सेलू, जिल्हा परभणी येथील शेतकरी असून मी सध्या शेतामध्ये सोयाबीन पेरलेली आहे. सोयाबीन पेरून सात ते आठ दिवस आठ दिवस होऊन पडले. तर आठ दिवस झाल्याच्या नंतरही शेतामध्ये आता सुरुवातीला थोडा बहुत पाऊस पडला आहे. त्याच्यानंतर पाऊस काय पडत नाही आहे. आकाशाकडे पाहत राहावं लागेल की पाऊस कधी पडतोय कधी नाही. आणि आता जर पाऊस चार पाच दिवस पडला नाही तर शेतातले पीक जळून जायच्या मार्गावर आलेलं आहे. आणि त्या अगोदर शेतामध्ये पाणी देण्यासाठी व्यवस्था आहे, पण त्याची गेल्या महिन्यामध्ये एकवीस मेला आमच्या इकडे वादळी वारं आलं होतं आणि वादळी वाऱ्यामध्ये सोलारचं नुकसान झालेलं आहे. सोलारचं नुकसान झालेलं असून आम्ही वारंवार कंपनीला सूचना दिलेली आहे, कंपनीला सांगितलेले आहे. सव्वीस मेला कंपनीला सांगितलं होतं की आमच्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, सोलार उडून गेलेले आहे, सोलारच्या आठ पाट्या उडालेल्या आहेत, इंगल उडालेले आहेत. आणि सांगूनही कंपनीला सतत सतत कंपनी काही लक्ष देत नाही आहे आणि कंपनी लक्ष देत नाही. त्यामुळे महाऊर्जाचं जे काही महावितरणचं परभणीचा विभाग आहे त्या परभणीच्या विभागालाही दहा बारा चक्रा हाणल्या आणि त्यांनाही सांगितलं तिथं जाऊन की आमचं सोलार बिघडलेलं आहे, आम्हाला लवकरात लवकर सोलार दुरुस्त करून द्या. तेही काही आमच्याकडे लक्ष देत नाही आहेत. परिस्थिती खूप अवघड झालेली आहे. आणि इकडं सोलारची कंडिशन तुम्ही पाहता, इथं दिसायली सोलार सगळं कसं आहे काय सगळं तुम्हाला दिसत आहे. इतकं सोलार बिघडलेलं आहे, सध्या कंडिशन खूप बिकट आहे आणि पिकाला पाणी द्यायची गरज आहे सध्या. वरून काय पाऊस काय पडत नाही आहे, पाऊस तर पडत नाही आहे आणि पाऊस नाही पडत त्यामुळे पिकाला पाण्याची आवश्यकता आहे. पाणी उपलब्ध आहे, कसं तरी ते पाणी देऊन पीक वाचवण्याचा प्रयत्न करावा. पण त्याच्यामध्ये काही सहकार्य आम्हाला शासनाकडूनही लागत नाही, कंपनीकडूनही लागत नाही. स्पॅन कंपनीला वारंवार सूचना केलेल्या आहेत की सांगितलेले आहे त्यांना, ते पंचनामा करून पाठवलेलं ग्रामपंचायतचं, तरीही त्यांनी काय आम्हाला सोलार दुरुस्त करून दिले नाही. जवळपास दीड महिना होत आलेला आहे सोलर बिघडलेलं आहे आमचं. आणि सोलर बिघडलेलं असूनही आम्ही पावसाच्या जीवावर पेरणी केलेली आहे. पावसाच्या जीवावर पेरणी करून सध्या कंडिशन कशी आहे शेतामध्ये पिकाची बघू शकता तुम्ही. इकडं श शेतामध्ये पाऊस नाही आहे, सगळं कोरडं झालेलं आहे, पीक सगळं कोरडं पडले, माती सगळी कोरडी पडलेली आहे आणि हे पीक सुकून चालले. आणि जर समजा आता पाऊस जर नाही पडला तर आमच्या शेतामधलं शेत जे काही पीक आहे ते पीक खराब होऊन डबल पेरणी करण्याची परिस्थिती आमच्यावर उद्भवू शकते. याच्यामुळं लवकरात लवकर शासनाने, मुख्यमंत्री साहेबांनी लक्ष देऊन आमचा प्रश्न मार्गी लावावा. आमचं जे काही सोलर आहे सोलर दुरुस्त करून दिलं म्हणजे आम्ही कसं तरी हे पीक कसं तरी वाचवण्याचा प्रयत्न करू आणि कसं तरी आम्हाला काहीतरी सहकार्य होईल. त्याच्यामुळं आम्ही शासनाला विनंती करतो आणि शासनाने लवकरात लवकर सहकार्य व्हावं. शासनाच्या योजना नुसत्या कागदोपत्री असतात, इकडं प्रत्यक्षात शेतकऱ्यापर्यंत पोहोचलं शेतकऱ्याला काहीही भेटत नाही आहे. तिकडं नुसते एसीमध्ये एसीमध्ये बसून शेतकऱ्याचा प्रश्न मिटत नाही. शेतकऱ्याचा प्रश्न मिटवण्यासाठी बांधावर फिरावं लागतं. कृषी मंत्री नुसते दाखवण्यासाठी बांधावर फिरतात, नुसतं काहीतरी पाऊस पडला, ओला दुष्काळ झाला, चपला घालतात, हेलिकॉप्टरनं फिरवतात आणि नुसतं दाखवतात येऊन, नुसतं बघतात. आणि प्रत्यक्षात ज्यावेळेस शेतकऱ्याला गरज असती त्यावेळेस शेतकऱ्याला काहीही मदत होत नाही. जवळपास दोन महिने झालं सोलार नादुरुस्त आहे. सोलारसाठी वारंवार प्रयत्न करून वारंवार चक्र हाणून ते काही दुरुस्त करून देत नाहीत. आता खूप याची गरज आहे. इकून तिकून निसर्गही साथ देत नाही आहे आणि शासनाचे माणसंही साथ साथ देत नाही आहेत.
विनंती आहे की त्यांनी जर लवकरात लवकर दुरुस्त करून दिलं तर बरं होईल, काहीतरी सहकार्य होईल, माणूस म्हणून उपयोगात येतात सगळे.